अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, सोळा एप्रिल मंगळवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. बघा, आज मंगळवार आणि मंगळवारच्याच दिवशी आलेली आहे चैत्र अष्टमी. खरं तर गुढीपाडव्यापासून म्हणजे चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते रामनवमीपर्यंत नवरात्रीची स्थापना असते. जेवढं महत्त्व शारदीय नवरात्राला आहे तितकंच महत्त्व चैत्र नवरात्रीला देखील आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये येणाऱ्या ह्या ज्या दोन नवरात्री आहेत त्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी आणि कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. बघा, आज मंगळवार, आता मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो आणि योगायोगाने आज जी चैत्र अष्टमी आहे, अष्टमी तिथी देखील माता लक्ष्मीसाठी समर्पित असते. म्हणजे दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने आजचा जो दिवस आहे तो कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, आयुष्यात तुम्ही सगळ्या देवांना विसरलात तरी चालेल, पण कुलदेवीला, कुलदेवतांना कधीच विसरायचं नसतं. मी तुम्हाला नेहमी सांगते, बाकी सगळ्या देवांची दिवस रात्र उपासना करताय, पण जर कुलदेवीला विसरत असाल ना तर आयुष्यातील अडथळे कुणीच थांबवू शकत नाही. कितीही संकट आली, कितीही विघ्न आली, त्यातून तुम्ही सावरू शकत नाही, कारण कुलदेवीला विसरलेला आहात. पण बाकी देवांची सेवा थोडी कमी केली आणि कुलदेवीला जर नेहमी प्रसन्न ठेवलं ना तर कितीही संकट आली, कितीही विघ्न आली, कितीही आपल्या आयुष्यामध्ये अडथळे आले तरी आपण सहज त्यातून तारून जातो, कारण आपली कुलदेवी जी आहे ती कुलदेवी आपल्या पाठीशी असते. आणि कुलदेवी प्रसन्न असणे, आपल्या घरावरती जी कृपा असणं, ती आपल्या घरामध्ये सदैव जागृत असणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, कुलदेवी म्हणजे काय, तर आपल्या कुलाचा उद्धार करणारी, आपला कुलाचार पुढे नेणारी, आपल्या घराचं कुटुंबाचं संरक्षण करणारी आपली कुलदेवी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच चैत्र अष्टमीचा आपल्या कुलदेवीला करायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय विशेष म्हणजे साधा आणि सोपा आहे. तुमच्या नेहमी कमेंट्स असतात, ताई साधा उपाय सांग, सोपा उपाय सांग. आज अत्यंत सोपा उपाय सांगणार आहे, पण हा एक उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व इच्छा पूर्ण करेल, अडलेली कामे मार्गी लावेल, तुमच्या घरात कुलदेवीचा वास जो आहे तो नेहमी जागृत ठेवेल, तुमच्या घरामध्ये कुलदेवीला नेहमी प्रसन्न ठेवेल. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कसा करायचा आहे सगळं पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपल्याला हा उपाय विशेष करून इच्छापूर्ती करायचा आहे, इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. आपल्याला आज चैत्र अष्टमीला या झाडाचं पान घरात आणायचं आहे. ज्या झाडाचं पान घरात आणल्याने आपल्या घरात सुख समृद्धी येईल आणि इच्छित असणारी जी काही तुमची मनोकामना असेल, असंख्य वर्षांपासून किंवा महिन्यांपासून अडलेली कुठलीही कितीही मोठी असणारी इच्छा तुमची पूर्ण होईल.
आता काय करायचं तर आज दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कधीही ही सेवा किंवा हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे नागवेलीचं पान, ज्याला विड्याचं खाऊचं खायचं पान म्हणतो. बघा, जो विडा आपण खातो किंवा जो विडा आपण बनवतो, पूजेमध्ये जी आपण पानं वापरतो, हीच तुम्हाला दोन पानं आणायची आहेत. किती? दोन. जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथेही भेटेल, पान फुलं हार जे काही भेटतं तिथेही तुम्हाला भेटेल. तिथून फक्त ही दोन पानं तुम्हाला घरी आणायची आहेत. एका ताम्हणामध्ये ही दोनही पानं ठेवायची आहेत. याच्यावरती थोडंसं दूध घालायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे. दूध पाणी घालून सगळ्यात अगोदर ही दोनही पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. ऑलरेडी दिवा प्रज्वलित असेल तर दुसरा दिवा लावू नका. जो दिवा पेटता असेल त्याच दिव्याच्या समोर हा उपाय करा. बाजूला फक्त एक अगरबत्ती लावायची आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. ठीक आहे. आता काय करायचं तर दोनही पानांना थोडंसं अत्तर स्प्रेड करून ते असं थोडं चोळायचं. ठीक आहे, थोडं कुठलंही अत्तर घ्या. आपली जी माता लक्ष्मी आहे ना, तिला अत्तर हे अत्यंत प्रिय आहे आणि कुलदेवीच्या सेवेमध्ये अत्तराचा उपाय हा लाखात एक आहे. म्हणून थोडंसं त्या पानाला तुम्हाला अत्तर लावायचं आहे आणि ते थोडंसं असं चोळायचं आहे दोनही पानांना. आता काय करायचं, सगळ्यात पहिलं जे पान घेतलेलं आहे हे पान तुम्हाला एका डिशमध्ये, एका प्लेटमध्ये घ्यायचं आणि त्या पानाच्या वरती तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला एका शब्दात लिहायची आहे. इच्छा कशाने लिहायची तर तुम्ही फक्त चंदनाने लिहू शकतात किंवा फक्त हळदीने लिहिली तरी चालेल. एका वाटीत हळद घ्या, त्याच्यात थोडं पाणी घ्या, मोरपंखाची किंवा अगरबत्तीची काडी घ्या आणि त्या काडीने त्या नागवेलीच्या पानावरती म्हणजे त्या विड्याच्या पानावरती जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची. ठीक आहे. आता समजा नोकरी असेल तर नोकरी, विवाह असेल तर विवाह, प्रमोशन असेल प्रमोशन असेल सॉरी प्रमोशन, कर्ज असेल तर कर्ज, असं समजा हे पान आहे तर वरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे आणि खाली तुम्हाला रीम, अर्धा अर्धा र आणि त्याला ह आणि ह ला काना आणि त्याच्यावरती एक विलांटी, त्याच्यावरती एक छोटासा टिंब, रीम. ठीक आहे, रीम. माता लक्ष्मीचा बीज मंत्र जो आहे तो म्हणजे रीम. तर तुम्हाला रीम असं लिहायचं आहे. वरती इच्छा लिहायची आणि खाली खाली रीम असं लिहायचं, बस इतकंच लिहायचं आहे. त्याच्यानंतर या पानाच्या वरती जे दुसरं पान आहे ते दुसरं पान असं ठेवायचं. आता हे पान घेतलं, याच्यावरती इच्छा लिहिली, इथं रीम हे लिहिलं आणि आता हे दुसरं जे पान आहे ते असं ठेवायचं. दोनही पानं अशी एकमेकांना चिपकवायची आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये एका प्लेटमध्ये ही दोनही पानं अशी ठेवून द्यायची, पानांची जुडी अशी ठेवून द्यायची. ठेवल्यानंतर या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे. त्यानंतर जो कुठला तुम्ही देवघरामध्ये दिवा लावलेला आहे तो दिवा तुम्हाला त्यावरती ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे, त्या पानाच्या वरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर दोनही हात जोडायचे, तुमची इच्छित असणारी मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची, कुलदेवीचं स्मरण करायचं. ज्यांना कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल, कुलदेवी माहीत नसेल त्यांनी ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. आणि ज्यांना कुलदेवी माहिती आहे तर तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल, तुळजाभवानी माता असेल, अंबा माता असेल, सप्तशृंगी माता असेल, जी कुठली, तर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा जो असणारा मंत्र माहिती असेल तो मंत्र तुम्हाला तिथे म्हणायचा आहे, बरोबर एकशे आठ वेळा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्या छोट्याशा प्लेटमध्ये दोन चार कापराच्या वड्या घालायच्या, दोन चार लवंग घालायच्या आणि हे प्रज्वलित करून त्या पानाला, त्या दिव्याला आणि देवघरामध्ये तुम्हाला हे ओवाळत माता लक्ष्मीची आरती, कुलदेवीची आरती येत असेल तर कुलदेवीची आरती करा, नसेल येत तर तुम्हाला माता लक्ष्मीची जी पण आरती येत असेल, दुर्गे दुर्घट भारी तुझं विणे संसारी, तर ही आरती म्हटली तरी चालेल, आरती म्हणायची आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुमची जी कामं जे काही असेल ते तुम्ही करू शकतात. रात्रभर जो दिवा पेटता ठेवणार आहात किंवा रात्रभर जो दिवा आहे तो तुम्हाला या पानावरतीच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान, आंघोळ, तुमचं जे काही सकाळचं असतं ते सगळं उरकलं की त्याच्यानंतर हा जो दिवा आहे तो थोडासा बाजूला काढून घ्यायचा. दिवा विझला असेल घासण्यासाठी वगैरे घेऊ शकतात. आणि दिव्याच्या खाली ठेवलेली ही पानांची जी जुडी आहे ती अशीच उचलायची, ती एका लाल रंगाच्या कापडात बांधायची. आणि जर तुम्हाला कुठे जवळच तुमच्या कुलदेवीचं पीठ असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकतात किंवा मग गावामध्ये कुठेही आजूबाजूला शेजारचे शेजारच्या गावी कुठेही माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊ शकतात. तर त्या मंदिरामध्ये जायचं आणि ही पानांची जी जुडी आहे ती माता लक्ष्मीच्या चरणाच्या जवळ अर्पण करायची, इच्छा व्यक्त करायची आणि घरी निघून यायचं. या उपायाने काय होईल तर बघा, नागवेलीचं किंवा विड्याचं पान जे आहे ते कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे. तुम्ही ओटी भरत असाल, तिची कुठली सेवा करत असाल कुठलीही, तर ती विड्याच्या पानाशिवाय अपूर्ण असते. बघा, विड्याच्या पानाशिवाय तिची मात माता कुलदेवीची प्रत्येक सेवा अपूर्ण असते. जेव्हा तुम्ही आज अष्टमीच्या दिवशी हे विड्याचं पान घरी आणाल, ते अभिमंत्रित करून त्याच्यावरती इच्छा लिहून माता लक्ष्मीचा बीजमंत्र लिहाल आणि हे पान जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापित करून त्याच्यावरती दिवा लावाल, जेव्हा दिवा तुम्ही तिथे लावाल तेव्हा त्या पानातून एक दिव्य शक्ती बाहेर पडेल, ते पान जागृत होईल, तुमच्या घरामध्ये कुलदेवी जी आहे ती प्रसन्न होईल, कुलदेवी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि जेव्हा ती तुमच्याकडे प्रसन्न होईल, आकर्षित होईल, तेव्हा तुमची जी काही सेवा आहे ती सेवा तिच्यापर्यंत पोहोचली जाईल आणि जेव्हा तुमची सेवा तिच्यापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा तुमची इच्छाही तिच्यापर्यंत पोहोचली जाईल. मग ती कितीही कठीण असणारी जी इच्छा आहे ती इच्छा त्वरित पूर्ण होईल. <clears throat> जेव्हा रात्रभर अभिमंत्रित केलेलं हे पान तुम्ही दुसऱ्या दिवशी लक्ष्मीच्या मंदिरात किंवा कुलदेवीच्या पीठावरती ठेवून याल तेव्हा तिथेच तुमचा जो काही उपाय आहे तो सिद्ध होईल आणि कुठलाही सुपा उपाय सिद्ध होणं खूप महत्त्वाचं आहे. या उपायाने इच्छित मनोकामना, अडलेलं जे काही काम असेल ते मार्गी लागेल, घरामध्ये माता लक्ष्मी जागृत राहील आणि आणि तुमच्या आयुष्यामध्ये सदैव कुलदेवी जी आहे ती प्रसन्न राहील. तर अत्यंत साधा सोपा आजचा उपाय आहे, नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.